माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे आता? दुपारचे वाजले आहेत 2:30. आज जेवण करायला मला खूप उशीर झाला आहे. कामावरून लवकर आले आणि सगळं घरातलं काम आवरलं आणि थोडेसे रील्स बनवले आणि आता मी जेवण करते. तर आता बनवले आहे मी गरमागरम बाजरीची भाकरी आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आणि बटाट्याची थोडीशी चटणी आहे, सुकी बनवलेली सकाळी. तर आणि गरम गरम बाजरीची भाकर बनवली मी आत्ताच आणि आता मी जेवण करणार आहे. खूप उशीर झाला आहे, मला आता भूक लागली. तुमचं जेवण झालं का दुपारचं? तर नक्की सांगा. आणि त्याच्यासोबत मी काय काय घेतलं आहे बघा. काकडी घेतली, टोमॅटो घेतलं, मुळा घेतला आणि बीट घेतलं जेवणासोबत. तर मस्तपैकी जेवण करायचं आहे आता. आणि तुम्ही पण या जेवणामध्ये काकडी, मुळा, गाजर, आता गाजर तर नाही आणले मी, आणि बीट, टोमॅटो तर चांगलं असतं जेवणामध्ये खाल्लेलं, तर तुम्ही पण खा. आता मी एवढं घेतलं आहे तर एवढं भाकरीबरोबर आता मी सगळं तर संपवून टाकणारच आहे. तर या तुम्ही जेवण करायला. आणि आज व्हिडिओला उशीर झाला, तर चला मी तुम्हाला जेवण दाखवते. माझं साधं सोपं जेवण आहे आज. काय गरम बाजरीची भाकरी बनवली आहे आणि बटाट्याची चटणी आहे थोडीशी आणि हिरव्या मिरचीचा लसूण टाकून मस्तपैकी ठेचा बनवलेला आहे. आणि इकडं बीट आहे, मुळा आहे, टोमॅटो आहे आणि काकडी. तर मस्त असं छान असं जेवण करते मी आता. भूक लागली आहे मला, जेवण करते आता. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जेवण करायला या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.